मुंबईच्या घाटकोपरमध्ये महाकाय होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. या दुर्घटनेनंतर प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनानं मुंबईतील सर्व अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याचे आदेश दिले होते. ही दुर्घटना जेव्हा घडली तेव्हा मुंबईत पावसाला सुरुवात झाली होती. आता पुन्हा मुंबईत अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासन काय खबरदारी घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव.
तेरा मे दोन हजार चोवीस बरोबर गेल्या वर्षी याच दिवशी मुंबईच्या घाटकोपर परिसरामध्ये एक महाकाय होर्डिंग पडलं. याच दिवशी संध्याकाळी मुंबईमध्ये अवकाळी पाऊस झाला आणि या अवकाळी पावसामुळे जे वादळी वारे निर्माण झाले त्या वादळी वाऱ्यामुळे हे जे घाटकोपर छेडानगर परिसरातील जे पेट्रोल पंप आहे तिथे एक महाकाय होर्डिंग उभं होतं. ते होर्डिंग पडलं आणि त्यामध्ये जवळपास सतरा जणांचा मृत्यू झाला आणि ऐंशीहून अधिक जण जखमी झाले. सुरुवातीच्या तपासात जर आपण पाहिलं तर मग या घटनेत एकूण सत्याहत्तर वाहनांचे नुकसान झाल्याचं आढळून आलं, ज्यामध्ये बत्तीस दुचाकी, तेहतीस चारचाकी आणि बारा ऑटो रिक्षा यांचा देखील समावेश होता. जोरदार पावसामुळे अनेक जण ह्या पेट्रोल पंप खाली आश्रय घेण्यासाठी देखील उपस्थित झाले होते, मात्र या दुर्घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बरोबर एक वर्ष उलटलं आहे या दुर्दैवी घटनेला आणि आताची जर आपण परिस्थिती पाहिली या पेट्रोल पंपवर तर जवळपास अर्धा भाग हा पेट्रोल पंपचा खाली करण्यात आला आहे. अवघा काही जो आपण म्हणू शकतो की लोखंडी रॉड जे पाईप्स आहेत ते अद्यापही उपसायचे बाकी आहेत. या एका होर्डिंग दुर्घटनेमुळे प्रशासनाला खडबडून जाग आली होती आणि मुंबईमध्ये जितके बेकायदेशीर होर्डिंग होते ते तातडीने काढण्याचे निर्देश देखील देण्यात आले होते. बीएमसीच्या जमिनीतले जे होर्डिंग होते ते, रेल्वेच्या अखत्यारीतले जे होर्डिंग होते ते सर्व काढण्याचे तातडीचे आदेश देण्यात आले. हा जो होर्डिंग उभा होता त्याच्याच बरोबर मागची दृश्य दृश्य आपण पाहतोय, याच ठिकाणी अजून दोन महाकाय होर्डिंग होते. ज्या क्षणी घाटकोपरचा होर्डिंग पडला त्या क्षणी त्याच संध्याकाळी खरं तर हे देखील होर्डिंग काढण्याचं काम मुंबई महानगरपालिकेने हाती घेतलं. मुंबई महानगरपालिकेने तोडक कारवाई केली, त्यासोबतच रेल्वे प्रशासनाने देखील तोडक कारवाई केली आणि जितके बेकायदेशीर होर्डिंग आहेत ते सर्व काढण्याचे तातडीचे आदेश देखील दिले आणि ज्यांनी हे होर्डिंग काढले नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील केली गेली. याचा अहवाल आता सादर केला गेला आहे मुंबई महानगरपालिकेकडे आणि प्रशासनाकडे. खरं तर हे जे होर्डिंग आहे ते बेकायदेशीर आहे हे त्यामध्ये स्थित झालं आहे. यामध्ये सतरा जणांचा मृत्यू झाला, त्यानंतर प्रशासनाला जाग आलेली आपल्याला पाहायला मिळालं. परंतु आता पावसाळा पुन्हा एकदा तोंडावर आहे, मुंबईमध्ये पावसाला सुरुवात देखील झाली आहे. त्यामुळे आता या क्षणी नेमकं प्रशासन कोणती खबरदारी घेतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सह जुई जाधव, NDTV Marathi, मुंबई.